विशेष कार्यक्रमात. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचत असेल की शिंदे गटाने मतदार याद्या चाळण्यात, शिंदे गटाने मतदार याद्या चाळण्यात BJP कार्यकर्त्यांना विचारले सुद्धा नाही. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीचं टायटल का दिलेलं आहे, तुम्हाला माहीत आहेच की सध्या 32 रायगडच्या लोकसभेच्या निवडणुका 7 मे रोजी होणार आहेत. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे हे आहेत आणि त्या दृष्टिकोनातून शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे प्रामुख्याने 2-3 महत्त्वाचे पक्ष हे महायुतीमध्ये एकत्र आहेत आणि ह्या तीन पक्षाची जवळजवळ सगळ्यात जास्त मते ही 32 रायगडच्या मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आहेत. असं असताना मित्रांनो, तुम्हाला ठाऊक असेलच की ज्या वेळेला निवडणुका आता जशा जशा जवळ यायला लागलेल्या आहेत तसं तसं प्रत्येक ग्रामपंचायतमधून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक आपल्या 32 रायगड जिल्ह्यातून आपल्याला किती मते मिळतील याच्यासाठी सगळेजण धावाधाव करायला लागलेले आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो, माझ्या हाती एक माहिती आलेली आहे की शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि बाकीचे जे काही असतील यांना वॉर्डनुसार त्यांचे जे नेते आहेत, नेते कोण आहे ते तुम्ही थंबनेलवर बघतच असेल, वॉर्डनुसार आपली मतं किती आणि विरोधकांची मतं किती अशा पद्धतीने मतदार याद्या ह्या चाळायला दिलेल्या आहेत. आणि ह्या मतदार याद्या चाळायला दिल्याच्या नंतर त्या पुन्हा आपल्याकडे मागून घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला किती लोक मदत करू शकतात अशा पद्धतीचा आढावा घेऊन पुढील नियोजन कसं करायचं याच्यावर हे नेते बसून अभ्यास करतील आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या 7 मेचा निवडणुकाचा आराखडा आखतील. असं एकंदरीत गणित असताना शिंदे गटाचं जिथं प्राबल्य जास्त आहे किंवा शिंदे गटाचे कार्यकर्ते, पदाधिकारी ज्या वॉर्डमध्ये सक्षम आहेत किंवा स्वतःला भारतीय जनता पार्टीपेक्षा मोठे समजतात असे कार्यकर्ते आणि पदाधिकारी तिथे ही गोष्ट आपल्या हाती महायुतीच्या नेत्यांनी काहीतरी काम दिलेलं आहे वॉर्डनुसार, ही गोष्ट BJPच्या नेत्यांना सांगतही नाही किंवा त्याची त्यांना कानकूनही नाही.
तर मित्रांनो, महेंद्र दळवी वारंवार व्यासपीठावरून सांगत असतात सध्या लोकसभेच्या सुनील तटकरे असताना पण की याच्यानंतर 2024ला सुद्धा मी सुद्धा आमदार होणार आहे, मला सुद्धा भारतीय जनता पार्टीने माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहावं, जसं तटकरेंच्या पाठीमागं भारतीय जनता पार्टी काम करताना दिसत आहे. परंतु जर तुम्ही 2019मध्ये आमदार महेंद्र दळवी आमदार म्हणून निवडून आल्यापासून भारतीय जनता पार्टीला नेहमी दुय्यम प्रकारची वागणूक मिळत आहे, तुम्हाला माहिती आहे. असं असताना आज 2024च्या विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत, लोकसभेच्या निवडणुका समोर आहेत, तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी तटकरे जे त्यांचे एकेकाळचे शत्रू होते, पण ते आज भारतीय जनता पार्टीसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी BJP सोबत गेले आणि तटकरेंना मत म्हणजे पंतप्रधानांना मत या एकमेव उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टी 32 रायगड मतदारसंघामध्ये जोमाने काम करत आहे. असं असताना मित्रांनो, भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गट यांना आणि उर्वरित पक्ष यांना वॉर्डनुसार काही मतदार याद्या चालायचं जर काम नेत्यांनी दिलं असेल तर ते गोष्ट नेत्यांना सुद्धा माहिती नसतील की भारतीय शिंदे गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी खालच्या लेवलला काय करतात. म्हणून नेत्यांपर्यंत ह्या गोष्टी जायला पाहिजे की कशा पद्धतीने तुमचे कार्यकर्त्यांनी पदाधिकारी हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला दुखावत आहेत, त्याच्यामुळं ते आज नाराज झाले, जे नाराज 19 पासून आहेत आणि आता सुद्धा तुमचे कार्यकर्ते पदाधिकारी त्यांना नाराज करत आहेत, तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा फटका हे युतीतील जे उमेदवार लढणार आहेत आमदार महेंद्र दळवी यांना बसेल. कदाचित आमदार महेंद्र दळवींना ही गोष्ट माहितीही नसेल, त्यांनी फक्त कशा पद्धतीने निवडणुकीचं नियोजन करायचं आहे त्या दृष्टिकोनातून समोरच्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रितपणे काम करा असे आदेश दिले असतील, परंतु त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी आम्हीच जाम मोठे आहोत, आम्हीच भरपूर मोठे आहोत अशा एक भ्रमामध्ये आहेत. आणि त्यांना जर असं वाटत असेल की आम्ही ह्या गोष्टी आतमध्ये दडून काम करू तर आता तसं होणार नाही. कारण का अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमाचा भाग चालवत असताना एजी मीडियाचे संपादक Atish Gaikwad ह्या गोष्टी तो नेता चुकला, कधी कधी नेता पण चुकत नसतो, कधी कधी नेत्याची काही चुकी नसते, परंतु कार्यकर्ते आणि पदाधिकारी ह्या गोष्टी तेथपर्यंत चुकीचे जे वागतात तिथपर्यंत पोहोचवणारा कोण नसतो, कारण का नेत्याला कार्यकर्त्यांवर पदाधिकाऱ्यांवर विश्वास असतो, परंतु ह्याच गोष्टीचा फायदा कार्यकर्ते आणि पदाधिकारी घेत असतात आणि आपल्या नेत्याला फसवत असतात. आणि सध्या अशीच परिस्थिती ही मतदार याद्या चालण्यामध्ये शिंदे गट आणि भाजप यांच्याकडून होत आहे. शिंदे गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी भाजपच्या जे काही कार्यकर्ते असतील, भले कमी असतील, त्यांना विचारातही घेत नाही. आणि ज्या वेळेला त्यांच्या गोष्टी कानावर आली त्यावेळेला ते किती नाराज झाले असतील याचा अभ्यास आमदार महेंद्र दळवीने करावा. कदाचित याचा फटका सध्याचे जे विद्यमान उमेदवार आहेत यांनाही बसेल. जर तुमच्यामध्ये एकमत नसेल, तुमच्यामध्ये जर काही एका ताटामध्ये तुम्हाला जर काही जेवता येत नसेल, कारण का ऑलरेडी एवढे एका ताटामध्ये पदार्थ पक्षाच्या स्वरूपात वाढून ठेवलेले आहेत, कारण ते कुठला पक्षाचा पदार्थ खायचा हेच सध्या मतदारांना कळत नाही. आणि एवढी गंभीर परिस्थिती असताना अशा पद्धतीच्या एकोप्याचा अभाव, एकमेकांचे जे घटक पक्षाचा एकोपाचा अभाव कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये नसेल आणि कार्यकर्त्यांनी पदाधिकारी अशा पद्धतीने शिंदे गटाच्या नेत्याला पाठीमागून खंजीर घुसत असतील असं बोलायला काय हरकत नाही, विश्वासघात करत असतील असं बोलायला हरकत नाही. म्हणून याच्यावर माझं असं वैयक्तिक मत आहे, अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये आमदारांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घालण्याची आवश्यकता आहे, दखल घेण्याची आवश्यकता आहे. नाहीतर उगाचच येणाऱ्या कार्यकालामध्ये आमदारांना त्याचा फटका बसेल. मला याच्यामध्ये मित्रांनो काही जास्त सांगायची आवश्यकता वाटत नाही. एक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची व्यथा मी माझ्या सोशल मीडियाच्या यूट्यूब चॅनलवरून मांडली आणि जी वस्तुस्थिती असते तीच वस्तुस्थिती मी नेहमी मांडत असतो. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला अशा पद्धतीची दुय्यम वागणूक मिळत आहे, कारण की इथे भारतीय जनता पार्टीची अलिबाग मूळ मतदारसंघातील जागा ही शिंदे गटाचे आमदार, शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवीला जाते आणि अशाच पद्धतीने वारंवार दुय्यम वागणूक ह्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मिळत असतात. याचं एक आता हे साधं, आता हे उत्तम ज्वलंत आणि समोरचं आताच ह्या लोकसभेच्या निवडणुकीचं उदाहरण आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडे ही गोष्ट गेली तर त्यांनी त्याच्याकडे लक्ष घालायला पाहिजे. शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे गोष्ट गेली तर त्यांनी त्याच्याकडे लक्ष घालायला पाहिजे की खरोखर तुमच्यामध्ये एकमत आहे की नाही आहे. तशा पद्धतीने दुय्यम वागणूक तर BJPच्या कार्यकर्त्यांना नेहमी आमदारांकडून पण मिळतच आलेली आहे आणि हे मी म्हणत नाही आहे. अशा पद्धतीने अलिबागचे तालुका अध्यक्ष उदय काटे यांनी स्वतः जाहीर भाषणामधून सांगितलेलं आहे की आमदार स्वतः बोलतात की तुमचं आता दुकान BJPचं बंद करा. म्हणून मित्रांनो, गेले 5 वर्ष BJP हे सहन करत आहे आणि आता समोर निवडणूक आहे तरीसुद्धा BJPच्या कार्यकर्त्यांना दुय्यम वागणूक मिळत आहेत. मतदार याद्या चालण्यामध्ये शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते हे BJPच्या कार्यकर्त्यांना विचारतही नाही आणि कदाचित त्यांना त्या गोष्टी माहिती नाही आहेत. आज अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये किती बूथ आहेत आणि बूथानुसार प्रत्येक मतदार चालण्यामध्ये जर का शिंदे गटाने समोरच्यांना जर काही विचारात जर घेत नसतील तर त्याचा फटका निश्चितच तटकरेंना बसेल की माहिती नाही, पण आमदार महेंद्र दळवी यांना बसेल असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, एक माझ्याकडे माहिती आली आणि त्या माहितीच्या माध्यमातून एक BJP कार्यकर्त्याची व्यथा ही त्यांच्या BJPच्या नेत्यांकडे, शिंदे गटाच्या आमदारांकडे पोचावी म्हणून मी एक हा सर्वसामान्य BJPच्या कार्यकर्त्यासाठी कशा पद्धतीने पिळवणूक होते, कशा पद्धतीने ते एवढ्या वर्ष दुर्लक्षित त्यांना केलं जात आहे, त्याच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो. त्याच्यामध्ये जास्त मला सांगायची काही आवश्यकता वाटत नाही. इथेच थांबतो. जर का मला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.